KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय KTN Maharashtra news.
सचिनभाऊ नाईक मित्र मंडळाच्या वतीने हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार बाबुराव पाटील कोहाळीकर यांच्या प्रचारार्थ जाहीर सभा संपन्न. सारखणी, तालुका किनवट येथील सोना गार्डन येथे सचिनभाऊ नाईक मित्र मंडळाच्या वतीने हिंगोली लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार बाबुराव पाटील कोहाळीकर यांच्या प्रचारार्थ सभा संपन्न झाली. याप्रसंगी राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, शिवसेनेचे संपर्क प्रमुख आनंद पाटील, राज्य प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे, भाजपा नेते रामदास पाटील, ॲडव्होकेट नमन जायभाये, बिभीषण पाळोदे सर, तालुकाध्यक्ष बालाजी मुरकुटे पाटील, प्रफुल्ल राठोड, संध्याताई राठोड, कैलास राठोड व इतर अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. याप्रसंगी सचिन नाईक यांनी किनवट विधानसभा मतदारसंघामधील विविध पाच समस्या मंत्री महोदयाकडे बोलून दाखविल्या व त्याची पूर्तता करण्याची विनंती केली. सचिन नाईक, भाजपाचे नेते रामदास पाटील, राज्य प्रवक्त्या ज्योतिताई वाघमारे, नांदेडचे संपर्क प्रमुख आनंद पाटील यांची या प्रसंगी समायोजित भाषणे झाली.
भेट झाल्यानंतर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांबरोबर त्यांनी संवाद साधला आणि संवाद साधल्यानंतर सचिन तेंडुलकर सारखी बॅटिंग मी मतदानामध्ये करेन अशा पद्धतीचं आश्वासन माननीय मुख्यमंत्र्यांना त्यांनी दिलं. आजच्या दिवशीची उष्णता जर बघितली आणि आपली उपस्थिती बघितली तर या उष्णतेमध्ये देखील बाबुराव कदमच विजयी होतील याची खात्री माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना नक्की आहे. सचिनजींनी त्यांच्या भाषणात अनेक मुद्दे मांडले. बेरोजगारीचा प्रश्न आहे, बॅरेजेसचा प्रश्न आहे. आचारसंहिता संपल्यानंतर या बॅरेजेसच्या कार्यक्रमाला देखील सुरुवात होईल, हा शब्द सचिनजी या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला देतो. MIDC करणं न करणं हे तर माझ्या हातात आहे. आचारसंहिता संपल्यानंतर तुमच्या समवेत, इथल्या सगळ्या लोकप्रतिनिधींच्या समवेत बैठक घेऊन तुम्हाला आवश्यक असलेली MIDC देखील माझ्याकडनं मंजूर केली जाईल, हा देखील माझा शब्द आहे. आणि या बैठकीमध्ये, या मेळाव्यामध्ये आपण स्वतःसाठी काहीच मागितलं नाही. तुमच्यासोबत काम करणाऱ्या मित्रमंडळामध्ये काम करणारे सगळे पदाधिकारी आहेत, तुमच्यावर प्रेम करणारी जनता आहे, या जनतेचा प्रामुख्याने विकास झाला पाहिजे आणि ते सदन झाले पाहिजे, त्यांच्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदली पाहिजे, ही प्रामाणिक भावना आपल्या भाषणात आपण या ठिकाणी व्यक्त केली.
थोडं इकडं मला.
आज जरी मी शिवसेनेचा उपनेता म्हणून काम करत असलो, आज जरी मी राज्याचा उद्योगमंत्री म्हणून काम करत असलो, तरी सचिनजी तुम्हाला मला एक विनंती करायची आहे की मंत्रिमंडळामध्ये काम करत असताना मी मंत्री म्हणून काम करतोय, पण मित्रमंडळामध्ये हजारो लोक एवढी असू शकतात हे महाराष्ट्रात मी पहिल्यांदा बघितलेलं आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे, मला तुमच्या मित्रमंडळाचा पदाधिकारी करू नका, पण स्वतः सदस्य करून घ्या. म्हणजे मला देखील सांगता येईल की राज्यातलं सगळ्यात आदर्श मित्रमंडळ जे आहे त्या सचिन भाऊ नाईक यांच्या मित्रमंडळाचा मी सदस्य आहे. माझ्या आयुष्यामध्ये, राजकीय जीवनामध्ये अशी अनेक मित्रमंडळे मी बघितली ती स्वतःच्या स्वार्थासाठी स्थापन झालेली आहेत. अनेक मित्रमंडळ निवडणुकीच्या अगोदर स्थापन होतात, निवडणूक झाल्यानंतर ती लोप पावतात, परत ती 5 वर्षांना तयार होतात. तुमच्या मित्रमंडळाला किती वर्ष झाली? 10 वर्ष मित्रमंडळाला झाली. माझी एक विनंती आहे, मी तुमच्या मित्रमंडळात येतो, तुम्ही आमच्या मित्रमंडळात या. आमच्या मित्रमंडळाचे अध्यक्ष एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि आम्ही त्याला मित्रमंडळ का म्हणतो, ज्योतिताई माझ्यानंतर सांगतील. आजपर्यंत आम्ही मंत्री म्हणून काम करत असताना आम्हाला मंत्री कधी म्हणून वागणूक मिळाली नाही, आम्हाला एक मित्र म्हणून वागणूक मिळाली. आणि म्हणून आमच्या मित्रमंडळाचे अध्यक्ष जे मंत्रिमंडळाचे मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे साहेबांच्या, आता मंत्रिमंडळात या असं मी म्हणणार नाही, कारण मित्रमंडळात या, आणि तुम्ही चांगलं काम करताय, समाजाप्रती प्रेम असलेला एक नेता म्हणून लोक तुमच्याकडे बघताय. आणि एक वैशिष्ट्य जे मी बघितलं की तुम्ही काम करत असताना फक्त तुमच्या समाजापुरते मर्यादित नाही. तुम्ही आता माझा सत्कार करत असताना सांगितलं जे आमच्या सगळ्यात समोर जी शंका आहे ते मुस्लिम बांधव देखील आपल्या सोबत आहेत हे सांगण्याचं धाडस तुम्ही केलं. याचा अर्थ तुम्ही फक्त तुमच्या समाजापुरते मर्यादित नाही, तर सगळ्या समाजाचा समाज लोकांच्या सुखदुःखामध्ये तुम्ही सामील असता. ही निवडणूक सचिनजी राज्याची निवडणूक नाही, जिल्हा परिषदेची निवडणूक नाही किंवा ग्रामपंचायतीची निवडणूक नाही. ही जी निवडणूक आहे ती देशाची निवडणूक आहे. आणि या देशाच्या निवडणुकीमध्ये देशातल्या बंधू भगिनींनी ठरवून घेतलेलं आहे की कुठच्याही परिस्थितीमध्ये 4 जूनला मतमोजणी झाल्यानंतर या देशाचे पंतप्रधान तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी होतील हे निश्चित आहे. हे काळजात आलं असं. जर नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान होणार आहेत हे निश्चित आहे, तर आमचे बाबूराव देखील लोकसभेचे खासदार झाले पाहिजेत हे निश्चित करण्याची आजची बैठक आहे. मी ज्यावेळी पहिल्यांदा बाबूरावना भेटलो, मला काही मंडळींनी सांगितली तरी अपक्ष विधानसभा लढवली. अपक्ष विधानसभा लढवणारा मला असं वाटलं की पैशानं, ताकदीनं, आर्थिक ताकदीनं फार मोठा असेल, पण बाबूरावजींकडे बघितल्यानंतर एक सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता अपक्ष उभा असताना फक्त निसटचा पराभव होतो. म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी तुम्हाला न्याय दिला, देवेंद्रजींनी तुम्हाला न्याय दिला. तुमची आमदारकी निसटत्या प्रभावानं जरी हुकली असेल तरी लोकसभा हुकणार नाही, ही जबाबदारी या सगळ्या हजारो लोकांनी स्वीकारलेली आहे. आणि म्हणून बाबूरावजी तुम्हाला फक्त एक विनंती करायची आहे. लोकांच्या मनामध्ये एक शंका असते की ग्रामपंचायत सदस्य नसलेला माणूस जर ग्रामपंचायतीचा सदस्य झाला, पंचायत समितीचा सदस्य नसलेला माणूस जर पंचायत समितीचा सदस्य झाला, आमदार नसलेला माणूस जर आमदार झाला आणि खासदार नसलेला माणूस जर खासदार झाला तर त्याची वागण्याची पद्धत ही सगळी पदं स्वतःकडे आल्यानंतर बदलेल की काय अशी एक मनात शंका असते. पण तुमच्याकडे बघितल्यानंतर तुमचा एक मित्र म्हणून खात्री देतो, सचिनजी तुम्हाला देखील खात्री देतो की बाबूराव ज्या पद्धतीने या ठिकाणी बसलेले आहेत तुमच्या विकास कामासाठी खासदार झाल्यानंतर असेच या ठिकाणी येऊन तुमचे प्रश्न सोडवतील, हा मंत्री म्हणून दिलेला मी शब्द आहे. कारण ते एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतात. एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री म्हणून अतिशय सर्वसामान्य कुटुंबातली व्यक्ती जी आज राज्याची मुख्यमंत्री झाली. अनेक लोकांनी त्यांच्यावर टीका केली की ते रिक्षा चालवत होते. मला असं वाटत नाही की रिक्षा चालवणं चूक आहे, शेती करणं चूक आहे. सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाने मुख्यमंत्री व्हावं ही चूक आहे. राज्यातली 2-3 नेते मंडळी जी आहेत त्यांना असं वाटायचं की मुख्यमंत्री जर झालं पाहिजे ते माझ्याच कुटुंबातलं झालं पाहिजे. आणि म्हणून उबाठाचे सगळी लोक जे एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करतात त्याचं कारणच हे आहे की एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आज राज्याचा मुख्यमंत्री झाला आहे आणि म्हणून त्यांना पोटशूळ उठलेला आहे. खरं तर आपल्या सगळ्यांच्या स्वप्नातलं विकास कामं साकार करण्याचं काम जर कोण करत असेल तर ते एकनाथजी शिंदे आणि देवेंद्रजी करतायत. माहूरचा विषय आपण या ठिकाणी मांडला सचिनजी, इथून 20-22 किलोमीटरवर ते पवित्र स्थान आहे. आपली मागणी फुकट जाणार नाही एवढा शब्द मी तुम्हाला देतो. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजींच्या, अजितदादांच्या नेतृत्वाखाली तुम्ही 5 मागण्या केल्या. मी आज तुम्हाला सांगतो तुमच्या 45 मागण्या शिल्लक आहेत. या 5 तर पूर्ण करूच, पण उरलेल्या 45 मागण्या देखील पूर्ण करू आणि तुम्हाला न्याय देण्याची भूमिका एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण नक्की घेऊ. मग काही साखर कारखान्याचा आपण उल्लेख केला, साखर कारखाना काढायचा असं तुम्ही सांगितलं. 4 तारखेला पहिल्यांदा साखर वाटण्याची संधी बाबूरावना द्या, मग 5 वर्षानंतर साखर इकडेच बनेल अशा पद्धतीची भूमिका सरकार घेईल. कारण तुम्ही जसे सर्वसामान्य कुटुंबातल्या, तसेच बाबुराव सर्वसामान्य कुटुंबातले आहेत. आज मंत्री जरी मी असलो तरी माझ्या घरामध्ये कोण आमदार नव्हतं, खासदार नव्हतं, मंत्री नव्हतं. मी देखील सर्वसामान्य कुटुंबात लहानाचा मोठा झालोय. आणि म्हणून सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांनी राजकारण करायचं असेल तर महायुतीमध्येच केलं पाहिजे, हा संदेश देखील लोकांनी दिल्लीला पाठवला पाहिजे. आपल्याला कापसाचा प्रश्न असेल, सोयाबीनचा प्रश्न असेल, या संदर्भातले सगळे निर्णय आचारसंहितेच्या आदल्या कॅबिनेटमध्ये आम्ही घेतला आहे. आणि कापूस उत्पादन करणाऱ्याला आणि सोयाबीन उत्पादन करणाऱ्याला देखील न्याय देण्याची भूमिका भविष्यामध्ये आमच्याकडनं घेतली जाणार आहे. हा साहेब आचारसंहितेचा भंग नाही. आचारसंहिता लागायच्या अगोदर कापूस आणि सोयाबीनवर एकनाथ शिंदे साहेबांनी सकारात्मक शेतकऱ्यांसाठी निर्णय घेतलेला आहे. आणि म्हणून लोक गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करतात. काही लोकांनी सांगितले की बाबूरावांची उमेदवारी उशिरा सुरू झाली. आनंदराव, आपण 20-20 खेळणारे आहोत, आम्हाला 50 ओव्हरची आवश्यकताच लागत नाही. आम्ही 20 ओव्हर जरी असल्या तरी 10 ओव्हर्समध्ये रन्स काढून मोकळे होतो, कारण आम्ही एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली काम करतो, देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली काम करतो. आणि व्यासपीठावरच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मला धन्यवाद द्यायचे. रामदासजी, तुम्हाला देखील मनापासून धन्यवाद द्यायचे की आपण सगळे लोक अतिशय तन्मयतेने या प्रचारामध्ये सामील झालाय. काल देवेंद्रजींनी देखील यवतमाळमध्ये एक बैठक घेतली. हिंगोलीच्या सगळ्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी बोलवलं होतं, यवतमाळच्या लोकांना बोलवलं होतं. आणि देवेंद्रजींनी ज्या पद्धतीनं युतीचा धर्म कसा पाळायचा असतो हा जर आदर्श देशामध्ये कोणी निर्माण केला असेल तर काल देवेंद्र फडणवीस यांनी या मतदारसंघामध्ये केला, हे देखील मला प्रामाणिकपणानं सांगितलं पाहिजे. मग आम्ही सगळे जर एकत्र आहोत, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सांघिकपणानं काम करतोय, तर व्यासपीठावरच्या मंडळींनी देखील हातात हात घालून काम केलं पाहिजे आणि बाबूरावना जो विजय आहे तो आहे त्याच्यापेक्षा सोपा केला पाहिजे. मध्ये मला बाबूराव कदम साहेब असं सांगत होते, आमच्या समोरचे उमेदवार जे आहेत त्यांचं मी नाव घेत नाही कारण त्यांना तुम्ही कोण ओळखत पण नाही. त्यांना पडायची सवय आहे आणि नुसती पडायची सवय नाही तर 4 नंबरला जायची सवय आहे. त्याच्यामुळे बाबूराव तुमचा विजय हा निश्चित आहे आणि ते नक्की 4 नंबरला जातील याची खात्री देखील मला आहे. तर चिंता करण्याची आवश्यकता नाही. मध्ये 8 दिवसापूर्वी बाबूराव हसत नव्हते, आता बाबूराव हसायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे बाबूराव तुमचं मताधिक्य 1.5 लाखाच्या पुढे गेलंय हे देखील आम्हाला सगळ्यांना कळलेलं आहे. आणि सर्वसामान्य माणसाला दिल्लीमध्ये का जाऊ नये हा माझ्यासमोरचा प्रश्न आहे. मतदारसंघामध्ये अनेक ठिकाणी सांगितलं जातं, आज ज्योतिताई या ठिकाणी उपस्थित आहेत, महिला भगिनी उपस्थित आहेत. ज्या मतदारसंघात मी या ठिकाणी आलो त्या मतदारसंघामध्ये आमच्या राजश्रीताई त्या यवतमाळच्या माहेरवासीण आहेत, त्या तिथं लोकसभेची निवडणूक लढवत आहेत. पण महाविकास आघाडीचे जे विद्वान नेते आहेत त्यांनी त्यांचा अपप्रचार करायला सुरुवात केलेली आहे की त्यांचं सासर हिंगोलीमध्ये आहे, त्यांचा यवतमाळशी काही संबंध नाही, या परक्या आहेत, या बाहेरच्या उमेदवार आहेत. मला असं वाटतं की तुम्ही त्याचा बदला घेतला पाहिजे. एखादी माहेरवासीण जर स्वतःच्या घरी लोकसभेची निवडणूक लढत असेल आणि तिच्यावर टीका टिप्पणी होत असेल तर त्याचा बदला मतदारांना तुम्ही घेतला पाहिजे, सगळ्या मायबाष्टांनी घेतला पाहिजे, सगळ्या महिला भगिनींनी घेतला पाहिजे. कारण त्या मतदारसंघामधनं जम्मू काश्मीरमधनं आलेली एक व्यक्ती देखील निवडून आलेली होती. काँग्रेसवाल्यांना ती कधी बाहेरची वाटली नाही. या रामटेकमध्ये रामटेक मतदारसंघाची निवडणूक झाली. रामदासजी, आपल्याला माहीत असेल, देशाचे पंतप्रधान PV Narasimha Rao रामटेकमधून निवडणूक लढायचे, पण PV Narasimha Rao पंतप्रधान असताना देखील रामटेकच्या राम मंदिराचा जीर्णोद्धार करू शकले नाही. ते करण्यासाठी नरेंद्र मोदी साहेबांना रामटेकला यावं लागलं. ही देखील नोंद प्रत्येकाने घेतली पाहिजे. 22 जानेवारीला आपलं स्वप्न साकार झालं, राम मंदिराचं स्वप्न साकार झालं. काल आम्ही राळेगावला होतो. ज्या राळेगावमध्ये सीतामाईचं मंदिर आहे त्या सीतामाईच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराची घोषणा देखील काल देवेंद्र फडणवीस साहेबांनी केली. मला असं वाटतं की सर्वांना बरोबर घेऊन जाणारं आमचं महायुतीचं सरकार आहे. आणि या महायुतीच्या सरकारमध्ये विकास कामं कशी करायची, प्रकल्प कसे आणायचे, बेरोजगारी कशी पद्धतीने दूर करायची, हे सगळं ज्ञान आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना आहे. त्याच्यामुळे सचिनजी, अजिबात चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. तुम्ही विश्वास टाकलेला आहे, तुमच्या विश्वासाला तडा जाणार नाही आणि तुम्हाला पश्चाताप होणार नाही. ही भूमिका एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली घेतली जाईल. मी देखील रत्नागिरी मतदारसंघातनं विधानसभा लढवतो, पण विधानसभा लढवत असताना एका मित्रमंडळातले हजारो लोक एखाद्या व्यक्तीवर प्रेम करू शकतात हे मी पहिल्यांदा बघितलेली आहे. आणि म्हणून तुमची जबाबदारी आता वाढलेली आहे. मी सांगितलं की तुम्ही आमच्या मित्रमंडळावर येण्याचा जर विचार केला तरी आम्हाला काय अडचण नाही, तुम्ही या, पण तुमच्या मित्रमंडळाची आज जबाबदारी वाढलेली आहे. तुमच्या मित्रमंडळानं प्रत्येक बूथवर पोहोचलं पाहिजे. भाजपाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन प्रचाराची यंत्रणा राबवली पाहिजे. आणि हे करत असताना तुम्ही 1 लाख पारचा नारा जो इथं दिलेला आहे, तुम्ही जर ताकदीनं उतरला तर 1.25 लाख पार देखील तुम्ही करू शकता आणि बाबूरावला जास्त मताधिक्य मिळू शकता. मला तर असं वाटतं की विकासाची निवडणूक आहे. महिलांसाठी शासनानं केलेला विकास आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे. लेक लाडकीसारखी एक ऐतिहासिक योजना जी 18 वर्ष लेकीला पूर्ण झाल्यानंतर 1,05,000 रुपये तिच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, ही योजना आणण्याचा पहिला प्रयत्न जर कोणी केला असेल तो महायुतीच्या सरकारने केला आहे. आज आपण ग्रामीण भागातल्या महिला भगिनी आहेत, प्रवास करताना देखील आमचं एसटीचं तिकीट 50% आणण्याचा ऐतिहासिक निर्णय देखील एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारने घेतला. आणि दोन महत्वाच्या गोष्टी मला सांगायच्या आहेत, त्याचा प्रचंड अपप्रचार हा विदर्भाच्या या परिसरामध्ये केला जातोय.
त्यातला पहिला मुद्दा की 400 पार झाल्यानंतर कुणीतरी असं सांगितलं विद्वान माणसानं दिल्लीत की संविधान बदलण्याचा प्रयत्न होणार आहे. काल गडकरी साहेबांनी एक महत्वाची गोष्ट हिंगोलीमध्ये सांगितली. ती महत्वाची गोष्ट ही लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. आज राज्याचा मंत्री म्हणून मी आपल्याला शब्द देतो की संविधान बदलण्याचा प्रश्नच आमच्यासमोर कधी आलेला नाही, तो येणार नाही. आणि जो पण संविधान बदलण्याचा प्रयत्न करेल त्याला कडाडून विरोध करण्याची भूमिका आमची सगळ्यांची राहील. परंतु हे संविधान बदलण्याचं पहिलं पाप जर कोणी केलं असेल आणि संविधान बदलण्याचं पहिलं भाषण जर कोणी केलं असेल तर माजी पंतप्रधान काँग्रेसचे नेते राजीव गांधी यांनी केलेलं आहे. त्या काँग्रेसच्या लोकांना आपण निवडून देणार आहोत का, हा प्रश्न आपण सगळ्यांनी विचारला पाहिजे. काही लोकांनी सांगितलं की मुस्लिम बांधवांना आता हे सरकार आल्यानंतर राज्य सोडावं लागेल, देश सोडावा लागेल. मला माझ्या मुस्लिम बांधवांना एक विनंती करायची आहे की अनेकांनी काँग्रेसवाल्यांनी तुमचा फायदा घेऊन मतं मागण्याचा प्रयत्न केला, पण खऱ्या अर्थानं मुस्लिम समाजाला न्याय देण्याची भूमिका ही नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली घेतली गेली. मी ज्या मतदारसंघात निवडून येतो, आपल्याला कदाचित आश्चर्य वाटत असेल, त्या रत्नागिरी मतदारसंघामध्ये एकूण 30 नगरसेवक आहेत. त्याच्यातले 26 शिवसेना भाजपचे नगरसेवक आहेत आणि त्या 26 पैकी 5 नगरसेवक धनुष्यबाण या निशाणीवर निवडून आलेले शिवसेनेचे नगरसेवक आहेत. एवढं चांगलं काम आम्ही मुस्लिम बांधवांसाठी कोकणामध्ये देखील केलेलं आहे. आणि म्हणून या सगळ्या अपप्रचाराला बळी न पडता आपला स्थानिक विकास करणारा माणूस कोण आहे तर तो आमचे बाबूरावजी कदम आहेत. हाकेला धावून येणारा माणूस कोण आहे ते आमचे बाबूराव आहेत. आणि म्हणून बाबूरावांसाठी हात जोडून मी आपल्याला विनंती करतो की येणाऱ्या मतदानाच्या दिवशी धनुष्यासमोरचं बटन दाबून फार मोठं मताधिक्य.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.